घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, तरंग उठले शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. उडाल्या पायऱ्या शंभर, उडाल्या पायऱ्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार.
तरूच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्राची. तरूच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्राची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार.
काय माल दस रुपये, मग वीस रुपये.
सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, तरंग उठले शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. उडाल्या पायऱ्या शंभर, उडाल्या पायऱ्या शंभर.
माझे चाळीस रुपये झाले.
सांग. एकशे पन्नास.
पन्नास.
तुझे?
पंधरा रुपये.
हं.
चारशे वीस.
चारशे वीस रुपये झाले.
एकशे ऐंशी.
तुझे?
दीडशे. दीडशे.
दीडशे रुपये.
माझ्या दुकानाचे नाव श्री साई
हं.
माझ्या दुकानाचं नाव कडकड आहे. माझ्याकडे आज पैसे दोनशे.
हं.
माझ्याकडं आज तीनशे शहाऐंशी रुपये झाले आहे.
हं. हं.
माझ्या दुकानाचे नाव
हं.
भेलवाले. माझ्याकडे आज एकशे तीस रुपये झाले आहे.
हं. हं.
माझे एकशे तीस.
हं.
माझ्या दुकानाचे नाव महा महारुद्र पतंग सेंटर आहे. माझे आज तीनशे पंचावन्न रुपये जमा झाले आहे.
हं.
सायगाव येथे जिल्हा परिषद शाळेत वस्ती शाळेवर आज अ, अ, आनंद मेळा भरवण्यात आला. त्यामध्ये सर्व पहिली ते चौथीच्या मुलांनी, चिमुकल्यांनी भाग घेतला. त्यामध्ये अनेक स्टॉल लावण्यात आले. भेळ असो किंवा बिस्किट असो, पाव पावटे असो किंवा सगळ्या वस्तू असेल, भाजीपाला असो, या चिमुकल्या मुलांनी ठेवला. असा आनंद मेळा या जिल्हा परिषद शाळेच्या वस्ती शाळेवर भरवण्यात आला. कारण की अशा चिमुकल्या मुलांना ह्यापासून आत्तापर्यंत अशापर्यंत शिकवणे म्हणजे पुढे भविष्यात जाण्यासाठी त्यांनी मार्केटिंगच्या सोयीत एक पाव वाटचाल, चांगली वाटचाल आहे. या दृष्टीने लोकांनी पण आणि पालकांनी पण सहभाग घेतला आणि खूप चांगल्या प्रकारे आणि मुलांनी पण उत्सुकता दाखवली. याबद्दल मी सगळ्या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे हार्दिक आभार मानतो.